Good evening everyone. काल आपण अ, आपली टेस्ट जी होती ती पाहिलेली आहे आणि त्या टेस्टसाठी आपण आज त्याचं सोल्युशन पाहत आहोत. ते ते सोल्युशन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग सुरुवात करूयात. आपण वन बाय वन एक एक क्वेश्चन पुढे जाऊयात. First question is seven into six. तर seven into six, seven six जा सेवन सिक्स जा forty two, seven six जा फॉर्टी टू. अशा पद्धतीने आपण एक पुढे जाऊया. त्याचा आन्सर आहे forty two. Yes. Number next, nine into eight, nine eight जा seventy two. So answer is option number C. Number next, third question is एका टोपलीत पाच सफरचंद आहेत. सफरचंद किती आहेत? पाच आहेत. मग त्यातून आपल्याला सांग घ्यायचं आहे की पाच सफरचंद आहेत, रमेशने सात टोपल्या घेतल्या, एकूण किती सफरचंदे घेतली? तर मग आपल्याला काय करायचं आहे, फाय आणि सेवन यांचा काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर मग फाय इंटू बघा इथं या ठिकाणी फाय इंटू सेवन मल्टिप्लिकेशन कसं होईल, फाय इंटू सेवन. मग आन्सर किती येतं येतं याचं, तर ते आहे thirty five, option number C. त्यानंतर पुढे आपण गेलो बघा, तर नंबर नेक्स्ट आहे त्याच्या पुढे, त्यामध्ये आपल्याला सांगता येतं की फोर इंटू थर्टीन. मग फोर इंटू थर्टीन जर आपण पाहिलं तर त्याच्या ठिकाणी फोर थर्टीनचा टेबल आपण फोरपर्यंत म्हणूयात. फोरचा टेबल थर्टीनपर्यंत थोडा अवघड जाईल समजा, परंतु थर्टीनचा म्हणूयात फोरपर्यंत. तर थर्टीन फोरचा option number B. Okay, thirteen फोरचा fifty two. Number next फिफ्टीनचा table या ठिकाणी एटपर्यंत घ्यायचा आहे. फिफ्टीन एट जा ऑप्शन नंबर ए.
One hundred twenty. Number next question, एका पेनाची किंमत नऊ रुपये आहे, बारा पेनाची किंमत किती होईल? तर मग बारा पेन बारा गुणिले नऊ आपल्याला यांचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे ट्वेल्वचा टेबल आपल्याला नाईनपर्यंत म्हणायचा आहे. मग आन्सर येईल त्याचं one hundred and eight. Good. Number next, तर seven into one hundred twenty four. आता इथं आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला इथं ॲक्च्युअल मल्टिप्लिकेशन करावं लागेल. मल्टिप्लिकेशन करत असताना कसं करणार मग मग सेवन घ्या, मग सेवन घेतल्यानंतर इथे जे सेवन आहेत सेवन, मग ह्या सेवननं काय करायचं आहे, वन हंड्रेड ट्वेंटी फोरला मल्टिप्लाय करायचं. तर या पद्धतीनं. आणि मग इथं सेवनचा टेबल फोरपर्यंत, सेवन फोरचा एट, ट्वेंटी एट, तर मग टू कॅरी येणार. सेवन टूजा सेवन टूजा किती झाले फोर्टीन, फोर्टीनमध्ये टू मिक्स केले तर सिक्स्टीन, पुन्हा वन कॅरी. सिक्स्टी एटवाला ऑप्शन चेक करायचा आहे, तो आहे ऑप्शन नंबर एला. गुड. म्हणजे हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सॉल्व करायचं आहे. तर ऑप्शन नंबर एला आहे सिक्स्टी एट, बाकीकडे कुठे दिसत नाही, म्हणजे ऑप्शन नंबर ए आहे. त्यानंतर number eight, nine into three hundred fifty six. तर मग इथेही त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, फोर येणार, एंड पॉईंटला फोर असणार. बघा आता हे बी येणार नाही, सी येणार नाही, इथं फोर घ्यायचा, हा एक फोर आहे. तर इथं आता दोन्हीपैकी एक येणार, एक तर ए किंवा डी. तर मग नाईन सिक्स जा fifty four, five carry, nine five जा नाईन फाय जा फॉर्टी फाय आणि प्लस फाय म्हणजे पुन्हा फिफ्टी, फिफ्टी मग इथं किती होणार, झिरो फोर येणार शेवटी, आणि मग पुन्हा फाय कॅरी येते. मग पुन्हा त्यानंतर बघा पुन्हा नाईन थ्री जा नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन आणि पुन्हा फाय त्याच्यात ॲड करायचे, म्हणजे thirty two, option number D येणार. नंबर नेक्स्ट आहे एका तिकिटाची किंमत. बघा एका तिकिटाची किंमत आपल्याला सांगता येतं ती किती आहे, थोडक्यात आठ रुपये आहे आणि एकशे पंचवीस तिकिटाची किंमत किती होईल, तर मग आठ गुणिले एकशे पंचवीस करावं लागेल. तर मग या ठिकाणी एटचा टेबल पुन्हा आपल्याला वन हंड्रेड ट्वेंटी फोरपर्यंत म्हणायचं आहे. म्हणजे मग कसं म्हणणार, तर आपण सुरुवात करणार कुठून, एट पस एटनं फायला मल्टिप्लाय करावं लागेल. एटनं फायला मल्टिप्लाय करत असताना एट एट फायचा बघा इथं एट एट फायचा थर्टी फाय सॉरी फॉर्टी आणि त्यानंतर झिरो के कॅरी फोर झिरो इथं लिहायचा, फोर कॅरी येईल. आणि मग या ठिकाणी एट टू जा सिक्स्टीन आणि फोर पुन्हा ट्वेंटी, म्हणजे इथं पुन्हा टू कॅरी येईल आणि एट वन जा एट एट आणि पुन्हा हे टेन, म्हणजे वन थाउजंड ही त्याची किंमत आलेली आहे, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर नंबर नेक्स्ट या ठिकाणी बघा इथं येणार six into two hundred forty five. सिक्सचा table पुन्हा टू हंड्रेड फॉर्टी फायपर्यंत आपल्याला काउंट करायचा आहे. सिक्स फाय जा थर्टी, झिरो लिहा, त्यानंतर थ्री कॅरी, सिक्स फोर जा ट्वेंटी फोर आणि पुन्हा थ्री ट्वेंटी सेवन, सेवन झिरोवाला बघा कोणता आहे तो या पद्धतीनं, म्हणजे सेवन झिरोचे जास्त वेळ आपल्याला जाणार नाही, हे सेकंदाच्या आत आपल्याला ॲन्सर आलं पाहिजे. शेवटच्या दोन अंकावरून ॲन्सर काढायचं. बघा आता त्यानंतर फोरचा टेबल येतो थ्री हंड्रेड ट्वेंटी फाय, म्हणजे इथं फोर फाय जा ट्वेंटी, झिरो आला शेवटी, ओके, सगळीकडे झिरो आहे. पुन्हा फोर टू जा एट आणि ते टू कॅरी आलेले, पुन्हा ते झाले टेन, पुन्हा वन कॅरी आणि फोर थ्री जा ट्वेल्व आणि वन थर्टीन, म्हणजे पुन्हा इथं किती झाले आपल्याला या ठिकाणी सांगता येतं ते म्हणजे इथं थर्टीन हंड्रेड म्हणजे one thousand three hundred. Number next, एका गाडीला चार चाके असतात, तीनशे पंचवीस, म्हणजे पुन्हा फोरचा टेबल थ्री हंड्रेड ट्वेंटी फायपर्यंत काउंट करायचा आहे, तेव्हा आपल्याला सगळे गाड्यांचे चाकं निघतील. मग आता इथे या ठिकाणी सेम मला वाटतं तो गुणाकार वरचा four into three hundred twenty five आणि इथंही तोच आहे, फक्त तो काय झालेला आहे अक्षरात दिला जातं आता, म्हणजे इथं शब शाब्दिक उदाहरणात आलेलं आहे, म्हणजे उत्तर याचं थर्टीन हंड्रेड म्हणजेच वन थाउजंड थ्री हंड्रेड येणार. त्यानंतर seven into seven into one thousand two hundred four, मग इथे या ठिकाणी सेवनचं टेबल काय करायचं आहे, आता आपण शेवटच्या दोन अंकावरून निघू शकतो कारण लक्षात येईल आपल्या. सेवन फोर जा ट्वेंटी एट, टू कॅरी, मग इथं झिरो झिरो आहे तर सेवन झिरो झिरो म्हणजे टू ट्वेंटी एट, हे ट्वेंटी एट येणार, म्हणजे हे त्याचा ॲन्सर येणार आहे. त्यानंतर एका पुस्तकाची किंमत सात रुपये आहे, मग बाराशे चार पुस्तकांची किंमत किती?
सेम तेच इथं बघा, हा म्हणजे डी नंबरमध्ये आणि हा शाब्दिक उदाहरण बाराशे चार, म्हणजे ॲन्सर आपलं हेच येणार आहे या पद्धतीने. त्यानंतर पुढे जाऊयात. एका शाळेत पाच वर्ग खोल्या आहेत. प्रत्येक वर्ग खोलीत चार हजार तीनशे छप्पन्न पुस्तके आहेत. शाळेत एकूण किती पुस्तके आहेत हे आपल्याला सांगायचे. तर मग अशा वेळेला आपण यांचा गुणाकार करायचा करावा लागणार आहे. म्हणजे बघा पुन्हा मग इथं फाय आणि हे किती आहेत या ठिकाणी आपल्याला सांगत होतं बघा फाय आणि four thousand three hundred fifty six यांचं मल्टिप्लिकेशन करायचं. तर मग शेवटच्या दोन तीन अंकावरून आपल्याला येते का बघूयात मग. तर फाय सिक्स जा थर्टी, शेवटीचं झिरो येणार, म्हणजे हे फायवाले आणि हे फायवाले हे दोन्ही कॅन्सल होणार. मग एक तर बी असेल किंवा डी असेल. मग एकदा चेक करून बघूयात आता नेमकं काय आहे. तर तर या ठिकाणी बघा फाय फोर फाय सिक्स जा थर्टी, थ्री कॅरी, फाय फाय जा twenty five and three twenty eight, म्हणजे इथं आपला ॲन्सर येणार आहे ऑप्शन नंबर बी. इथं एट आला, बाकीकडे एट कुठे आहे का, आहे या ठिकाणी, पण पुढे फाय आहे त्यामुळे ते येणार नाही. म्हणजे ऑप्शन नंबर बी हे ॲन्सर आपल्याला सांगता येईल. आणि शेवटचं आहे, एका पेटीत नऊ खेळणी आहेत, तर तीन हजार पेट्या तीन हजार चार पेट्यात मिळून किती खेळणी असतील? तर या ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने आपण करू शकतो. तर नऊ नऊ पे नऊ खेळणी आहेत, तर इथं nine into three thousand four यांचा मल्टिप्लिकेशन करा. शेवटच्या तीन अंकावरून किंवा दोन अंकावरून आपल्याला हे काढता येऊ शकतं. बघा तर इथं फोर फोर नाईन जा, म्हणजे इथं नाईन फोर जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्समध्ये मग इथं सिक्स येणार, इथं सिक्स सगळ्यांना म्हणजे बी नंबर येणार नाही बिलकुल. त्यानंतर मग हे तिन्हीपैकी एक येईल, पण थ्री कॅरी आला. मग नाईन, आता थ्रीवाला कुठे शोधायचा आहे, थर्टी सिक्सवाला नाईन झिरो झिरो म्हणजे इथं थ्री आला, इथं थ्री आणि पुढे सिक्स आहे म्हणजे हा आहे ऑप्शन नंबर सी. तर मग या ठिकाणी अशा पद्धतीने ही टेस्ट होती. ही टेस्ट झाल्यानंतर आपण काय करायचं होतं, याला सबमिट बटनवरती क्लिक करायचं होतं आणि या ठिकाणी आपण आपला स्कोअर चेक करायचा होता. तर अशा पद्धतीनं आपले आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी आपल्याला मिळत असतात किंवा मिळतात. तर अशी ही टेस्ट आहे. तर आपण उद्या आता पुढील नंतर भाग म्हणजे पुढचा भाग जो आहे तो भाग आपण उद्याच्या तासात पाहणार आहोत, तो म्हणजे आपण भागाकार पाहूयात. तर या ठिकाणी थांबूयात मग. Thank you so much.